मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्याला वाचवण्यासाठी आपण स्वतः आगीत कशी उडी मारली याचा विचार अधिराज करत असतो. तेव्हा सावरी म्हणते, अरे दाद्या, तू जेव्हा आगीत उडी मारलीस ना तेव्हा तर मला फक्त अटॅक यायचा बाकी होता, कारण इथे तुला चार लाकडं बंबात घाल म्हटलं तर दहा वेळा विचार करतोस आणि तिथे आगीत उडी मारण्यासाठी सगळ्यात पुढे सरसावलास. तेव्हा विमल म्हणते की जाऊ दे, पण तू जे काही केलंस ना ते चुकीचं नाही केलं. त्या नित्या मॅडमला आपल्या हुरडा पार्टीमध्ये काही झालं असतं ना तर लोकांनी खूप विचित्र अर्थ काढले असते. तर लवली मुद्दामच म्हणतो, पण आता लोक काय अर्थ काढतील की या हिरोने त्या मॅडमला आगीतून वाचवलं, त्याच मॅडम पुढे जाऊन या हिरोच्या हिरोईन झाल्या तर? तेव्हा तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही असं म्हणत विमल लगेच लवलीला मारायला धावते. तर इकडे जी पाहुणी असते ती रागानेच आतमध्ये येते आणि देवी आई समोरील पेटत्या दिव्यावर स्वतःचा हात ठेवत म्हणते की राज फक्त आणि फक्त माझाच आहे. मी स्वप्नात सुद्धा त्या नित्या अधिकारीला माझ्या राजजवळ फिरकूसुद्धा देणार नाही. आज आगीतून राजने त्या नित्या मॅडमला वाचवलं असेल, परंतु उद्या जर ती राजच्या जवळ येण्याचा प्रयत्न करायला लागली ना तर माझ्या तावडीतून तिला कोण वाचवणार? देवी आई, आज मी तुझी शपथ घेऊन सांगते की माझ्या आणि राजच्या प्रेमापुढे मी त्या नित्या अधिकारीच्या जीवाची पर्वा करणार नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गावातील सर्वजण आमगावातील ग्रामदेवताच्या उत्सवाची तयारी करत असतात. तर संत्या आणि लवली बोर्ड लावत असतात. त्याच वेळेला गाडीतून दोन व्यक्ती तिथे येतात. तर संत्या आणि लवली म्हणतो, कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर पाहुणे आले सुद्धा. तेव्हा त्यातील एक व्यक्ती विचारतो की हे सगळं इथे काय चालू आहे? तेव्हा लवली म्हणतो, तुम्ही ज्या कामासाठी इथे आलात ना तेच चालू आहे, परंतु अजून उत्सव सुरू व्हायला वेळ लागेल. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, इथे उत्सव वगैरे काही होणार नाही, आजपासून तर इथे अधिकारी इंडस्ट्रीचं काम चालू होणार, काढा हे सगळं. तेव्हा लवली आणि संत्या म्हणत असतात की तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, ही जागा उत्सवाची आहे आणि दरवर्षी उत्सव इथेच होतो. तेव्हा ते साहेब म्हणत असतात, ही जागा ना आता नित्या अधिकारी यांच्या प्रोजेक्टची आहे, त्यामुळे काढा हे सगळं. ते ऐकून संत्या लवलीला तर मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे विमल ही उत्सवासाठी प्रसादाची तयारी करत असते. ती बाहेर चुलीवरच बनवत असते. तर अधिराज काही काड्या घेऊन येतो. तेव्हा अधिराजच्या हातामध्ये लग्नासाठी देवी आई समोरील जो काही धागा बांधलेला असतो तो तुटून खाली पडतो. त्याच वेळेला आता अधिराजला लवलीचा फोन येतो. तेव्हा राज म्हणत असतो, अरे लवली थोडा दम धर की, प्रसाद अजून तयार व्हायचा. लवली म्हणतो, राजदादा अरे प्रसादाचं राहू दे, पण इथे मुंबईवरून काही अधिकारी आलेत आणि ते उत्सव बंद करा असं म्हणतायत. तर राज विचारतो, उत्सव का बंद करायचा आणि कसलं काम? उत्सवापेक्षा कुठलं काम इतकं महत्त्वाचं आहे? लवली सांगतो, अरे ते नित्या अधिकारीचं काम आहे. तेव्हा आता राज चिडूनच तिकडे जाण्यासाठी निघतो. त्यानंतर विमल बाहेर येते. ती चुलीमध्ये काडक्या घालणार तेवढ्यात तिचं लक्ष त्या धाग्याकडे जातं विमल तो धागा हातात घेत म्हणते, हा तर राजच्या हातातील लग्नासाठी बांधलेला धागा आहे, तो तुटला वाटतं. देवी आई काही अघटित होऊ देऊ नकोस ग, म्हणून ती देवीकडे प्रार्थना करू लागते. तर इकडे रावसाहेब वसुंधरा देवीला सांगत असतो की ते मुंबईचे अधिकारी आले बरं का, सगळं काही आपल्या प्लॅनप्रमाणे होत आहे. तेव्हा वसुंधरा देवी म्हणते, मी ना इकडे लांबच त्या नित्यासोबत थांबणार, तुम्ही मंडपजवळ थांबायचं आणि तिथे काय चालू आहे ते फोन करून मला कळवायचं. एकदा की तिकडे वातावरण तापलं असं मला कळलं की मग मी नित्या मॅडमला घेऊन तिथे येणार. तर रावसाहेब म्हणतो, पण नित्या मॅडम अगोदरच तिथे आली ना तर सगळी बोंब व्हायची, तिला कळेल की आपणच तिचा गेम केला म्हणून, आणि तिने जर उत्सवाला परवानगी दिली तर? तर वसुंधरा देवी सांगते, म्हणून तर आम्ही तिच्यासोबत राखणदार म्हणून थांबणार आहोत. रावसाहेब विचारतो, पण नंतर तिने उत्सवासाठी परवानगी दिली तर? वसुंधरा देवी सांगते, तसं काहीच होणार नाही, कारण अधिराज अगोदर तिथे पोचला तर तमाशा हा होणारच आणि तुम्ही त्या तमाशाचा फायदा घ्यायचा, मागच्या वेळेसारखं शेण नाही खायचं. त्यानंतर इकडे जमलेले अधिकारी गावातील लोकांना उत्सवासाठी बांधलेला मंडप वगैरे काढून टाकण्यासाठी सांगत असतात, परंतु लवली आणि संत्या मात्र राजदादा येईपर्यंत तरी थांबा म्हणून त्या अधिकाऱ्यांना खूप रिक्वेस्ट करत असतात. तेवढ्यात रावसाहेब तिथे येतो आणि तो नाटक करत विचारतो की कोण आहेत हे? तेव्हा ते साहेब सांगतात की कायद्याने आता ही जागा अधिकारी इंडस्ट्रीची आहे आणि तुम्ही कायद्याच्या या कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहात. तर रावसाहेब मुद्दामच म्हणतो, काय रे लवली, या नित्या मॅडमने तर आपला गेमच केला म्हणायचा. त्या अधिराजने नित्या मॅडमच्या पार्टीचा इस्कूट केला म्हणून आता बदला घेण्यासाठी नित्या मॅडम आपल्या गावच्या उत्सवाचा इस्कूट करून टाकणार का? म्हणजे आता त्या दोघांच्या भांडणामध्ये आपल्या गावाचं नुकसान होणार का? म्हणून रावसाहेब गावकऱ्यांचे कान भरवू लागतो. त्याच वेळेला अधिराज तिथे येतो. तो त्या साहेबांना चिडूनच विचारतो, गावचा उत्सव बंद करायचा म्हणजे इथे काय तुमची मोगलाई लागून गेली काय? तेव्हा ते अधिकारी विचारतात, हाच आहे का तुमचा अधिराज? बरं झालं तो सुद्धा इथे आला, आता कामासाठी दोन हात अजून वाढतील. आता हा मंडप उचलायचा आणि तुमचा उत्सव सुद्धा दुसरीकडे करायचा. अधिराज चिडूनच विचारतो, हे आम्हाला सांगणारे तुम्ही कोण? आमचा उत्सव तर इथेच होणार. तेव्हा ते साहेब म्हणत असतात की ही जमीन नित्या अधिकारी यांच्या नावावर आहे हे त्यांनी सिद्ध केलं आणि जमिनीचे कागदपत्र सुद्धा दाखवले. तेव्हा लवली म्हणत असतो, उत्सव तर गावाचा आहे, मग जमीन कोणाची का असेना. संत्या म्हणतो, राजदादा ती मॅडम कानामागून आली आणि तिखट झाली. तेव्हा सर्व गावकरी मोठ्यानेच ओरडत म्हणत असतात, उत्सव इथे होणार म्हणजे इथेच होणार, नाहीतर मोठा राडा होणार. तेव्हा अधिराज सर्वांना शांत करत म्हणतो, साहेब आमचा उत्सव एकाच दिवसाचा आहे, त्यामुळे या एका दिवसासाठी आज नाट लावू नकात. तर इकडे वसुंधरा देवी नित्याचे कान भरवत म्हणते की तो अधिराज काय प्रोजेक्टचं काम चालू होऊ देणार नाही. आज गावचा उत्सव आहे ना, त्याने मुद्दामच तो मंडप नेमकी तिथेच बांधून ठेवला. मग तुम्हीच सांगा आता काय करायचं? तेव्हा नित्या म्हणते उत्सवाचा मंडप जर बांधला असेल ना तर ठीक आहे, आपण आपलं काम उद्या सुरू करूयात. तर ते ऐकून वसुंधरा देवीला मोठा धक्काच बसतो. त्या लगेच रावसाहेबांना फोन करतात आणि सगळं काही नित्या मॅडमच्या प्लॅनप्रमाणे होऊ द्या असं मुद्दामच सांगतात. तेव्हा रावसाहेबांना वसुंधरा देवीचा इशारा कळतो. तर इकडे अधिराज त्या साहेबांसमोर हात जोडत असतो. रावसाहेब म्हणतो अरे हात कशाला जोडतो, आत्ताच मी त्या नित्या मॅडमला फोन केला होता, त्यांना सांगितलं की ग्रामदेवतेचा उत्सव आहे, पण त्या म्हणाल्या तुमचा उत्सव गेला तेल लावत. त्यांना मी समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्या ऐकायलाच तयार नाही. तेव्हा जमलेल्यापैकी एक व्यक्ती म्हणतो रावसाहेब आम्हाला कळत नाही का, त्या मॅडमला हाताशी धरून तुम्ही आमच्याशी गेम खेळताय ना, म्हणून तो व्यक्ती एक दगड घेऊन रावसाहेबांच्या डोक्यातच घालतो. तर रावसाहेब मोठमोठ्याने ओरडू लागतो. तर पिंट्या म्हणतो हे काय, रावसाहेबांना तुमच्याच माणसाने मारलं, हे काय बरोबर नाही. म्हणून आता लवली आणि पिंट्यामध्ये खूप भांडणं चालू होतात. तिथे सगळा तमाशा आणि गोंधळ चालू होतो. अधिराज सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तर संधी साधत रावसाहेब बाजूला येतो आणि लाल रंग डोक्याला लावत तो पळतच नित्याच्या गाडीजवळ येतो आणि मोठमोठ्याने ओरडू लागतो. वसुंधरा देवी विचारतात की तुमची ही अवस्था कशी झाली? तेव्हा रावसाहेब खोटं सांगतो की त्या अधिराजचं काम होत नाही ना म्हणून त्याने माझ्या डोक्यात दगड घातला. ते ऐकून आता नित्याला मोठा धक्काच बसतो. तेव्हा आता तर त्याला त्याची जागा दाखवूनच द्यायला हवी असं म्हणत नित्या लगेच अधिराजच्या इकडे जाण्यासाठी निघते. तर इकडे रावसाहेबांची माणसं मुद्दामच मारामारी करू लागतात. तेव्हा अधिराज एका गुंडाला पकडत म्हणतो मागून वार करतोयस का, सांग तुझ्या त्या नित्या अधिकारीला की तिचा अधिकार इथे नाही चालणार. गावाच्या रीती आणि परंपरा आम्ही सोडणार नाही, तिच्या मनाचा कारभार इथे चालणार नाही. तेवढ्यात नित्या तिथे येते आणि ते सर्व काही पाहून मोठ्यानेच ओरडते की थांबा. ती राजला म्हणते की ही जमीन माझ्या कंपनीच्या मालकीची आहे, इथे काय करायचं आणि काय नाही हे ठरवण्याचा अधिकार फक्त माझा आहे, तुझा नाही. तर राज चिडूनच म्हणतो हा उत्सव तुला उधळून लावायचा आहे ना, पण उत्सव तर होणारच आणि इथेच होणार, कारण उत्सव या गावाचा आहे आणि हे गाव माझं आहे. तर नित्या म्हणते आता बघतेच हा उत्सव इथे कसा होतो ते, मी हे होऊ देणार नाही. तर राज म्हणत असतो उत्सव तर इथेच होणार. तेव्हा नित्या लगेच राजला सातबारा उतारा दाखवत म्हणते की माझ्या मालकीच्या जमिनीवर मी तुझी गुंडगिरी खपवून घेणार नाही. तेव्हा राज नित्याला समजावत असतो हा गावाच्या श्रद्धेचा विषय आहे, उगीच ताणून धरू नकोस, तुला जे काही करायचं ते आज नाही तर उद्या.
परंतु नित्या मात्र काही ऐकायला तयार नसते. त्याच वेळेला नित्याने बोलवलेले पोलीस तिथे येतात. ते पाहून राज म्हणतो, आज ना उद्या तुझ्या डोक्यात प्रकाश पडेलच, तेव्हा तुला कळेल की रूढी परंपरा काय असतात ते. तेव्हा राज त्याच्या माणसांना सर्व मंडप बाहेर काढायला सांगतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राज हा देवी आईसमोर हात जोडत म्हणतो, आता तूच काहीतरी चमत्कार कर. त्याच वेळेला एक बाई तिथे येत म्हणते की चमत्कार आता तीच घडवून आणणार, तुझ्या जोडीला आणखी एक जणी नसणार. तर इकडे राजावाडीला जोडीला जायचं असं नित्याच्या समोर लिहिलेलं असतं, तर तिला मोठा धक्काच बसतो. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.